संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार, सीआयडीनं दाखल केलेल्या दोषारोप पत्रामध्ये उल्लेख. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी शेतकरी एकवटले. सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली बारा तारखेला मुंबईमध्ये धडक मोर्चा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या आमदारकीचा आज फैसला. थोड्याच वेळामध्ये कोर्टाच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. प्रशांत कोरटकर विरोधात नागपूरमध्ये मराठा समाजाची बाईक रॅली. कोरटकर विरोधात गुन्हा दाखल, पोलिसांकडून कसून शोध सुरू. नीरा कालवा पाणी प्रश्न पेटणार, Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली कालवा सल्लागार समितीची बैठक. शनिदेवाच्या शिळेवर आजपासून ब्रँडेड तेलाचाच अभिषेक, शिळेची झीज होऊ नये म्हणून निर्णय.